हे लहान लेकरं पळून जाऊ नका, जागेवर बसा. लहान लेकराला ती काहीच करत नाही येडी. फक्त पालकांना बघते, पालकांना बघते. ज्यानं अभ्यास घेणं येडी लेकरी, लेकराचा ज्यानं अभ्यास घेणं त्याचं काही खरं ठेवणं. ये माय येडी, येडी या बी गावात कशाला आली तू?
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात मला.
येडी म्हणतात मला बयान, येडी म्हणतात मला.
म्हणतात मला बाई ग, येडी म्हणतात मला.
ओ येडी म्हणतात तिला बयान, येडी म्हणतात तिला.
मला बाई ग, येडी म्हणतात मला.
येडी म्हणतात तिला बयान, येडी म्हणतात तिला. येडी म्हणतात तिला बयान, येडी म्हणतात तिला. येडी म्हणतात तिला बयान, येडी म्हणतात तिला. येडी म्हणतात तिला बयान, येडी म्हणतात मला. येडी म्हणतात मला बाई ग, येडी म्हणतात मला.
संपतराव दादा, लय वाईट झालं.
काय झालं?
संपतराव दादा, लय वाईट झालं.
काय झालं, काय झालं?
माझ्या चपलीचा अंगठा तुटला. Bitnaal गाव लय मोठं म्हणलं, पण वेगळंच झालंय माय. एक साऊंड आहे, एक साऊंड आहे.
देवा देवा.
काय करावं माय? ज्ञानेश्वर गुरुजी, येडी म्हणतात
मला बाई ग, येडी म्हणतात मला.
हो. असाच वेडा पण जिजाऊन केला. असाच वेडा पण जिजाऊन केला.
बरं.
शिवबाला त्यांनी घडविला. कसं घडविला मग? लहानपणापासून कृष्णाच्या, रामाच्या, अर्जुनाच्या सगळ्या गोष्टी सांगला. सगळ्या गोष्टी त्याने संस्कार तिला दिला.
अहो, वेडापणा केला जिजाऊने, शिवबा घडविला तिने,
म्हणून म्हणतोय.
शिवबा घडविला दिले, त्यातूनच स्वराज्य निर्माण झाले. हो, त्यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मला काय कळलं ना? मला काय कळत? येडी म्हणतात मला. माय, माय, लई येडं केलंय मायानं. ये सतीश माय, आपल्या जवळचा जिरोंचा साहेब झालाय, आम्हाला येडच करून टाकलाय. काय करा रामदास, चांगला दिसतो की.
येडी म्हणतात बाई हिला ग, येडी म्हणतात हिला.
येडी म्हणतात बाई हिला ग, येडी म्हणतात हिला. येडी म्हणतात बाई हिला ग, येडी म्हणतात मला. येडी म्हणतात बाई हिला ग, येडी म्हणतात मला.
असाच वेडेपणा केला ज्योतिबाने.
नाही, नाही. माय, हे शिक्षणाची दारं खुली ज्यांनी केली की नाही माय? असंच का मला असंच वेडेपणा केला ज्योतिबाने. असेच वेडेपण केले ज्योतिबाने. स्वतःच्याच बायकोला शिकविले त्याने. माय बापू, स्वतःच्याच बायकोला शिकविले त्याने पुढे.
मुलीच्या शिक्षणासाठी द्वार खुले
केले त्याने. कोण केले माय? मुलीच्या शिक्षणासाठी दार कोण खुली केली? हा?
मुलगा मुलगी समान
असतो. थांबा. आता येडपणावर मला लागले की तुम्हाला लागले? चावट कुठले की? लेकर सांगाले की ज्योतिबा फुले देखील म्हणा झालेत सावित्री. नाही मा, येड लागलं होतं ज्योतिबाला, त्यांना शिकवलं बायकोला, आणि तुमच्यासाठी त्या बायकोकडून तुम्हाला शिक्षणासाठी दार खुलं केली माय. पहिलं ज्योतिबा, त्याची बायको सावित्रीबाई. असं होय.
अरे बाई, येडी येडी म्हणत बकळ माहित आहे तुला?
मला काय कळणार बापू?
वेडी येडी म्हणतात बाई हिला ग, येडी म्हणतात हिला. येडी म्हणतात हिला.
वेडी म्हणतात मला बाय, वेडी म्हणतात मला.
वेडी म्हणतात बाई हिला ग, वेडी म्हणतात हिला.
वेडी म्हणतात मला बाई, वेडी म्हणतात मला.
वेडी म्हणतात बाई तुला ग, वेडी म्हणतात तुला, वेडी म्हणतात बाई तुला ग, वेडी म्हणतात तुला.
हो, ज्ञानू लय नादर वाला नाही साहेब. या आगापणा काय केलं माहिती आहे की? या साईला इथं कस का आणल्या? या गावात म्हणजे 5-6 वर्षाखाली हलकी वाजली होती, लई चांगलं भेटते म्हणून आल्या, पण ते वाजल्या पायच उचलणार नाहीत. असाच वेडापणा केला रमाईने. रमाई, रमाई माहिती आहे रमाई? हा, असाच वेडा केला रमाईने.
झाला शेणाच्या गोऱ्या थापून नवऱ्याला विदेशाला पाठविला तिने.
बरोबर आहे नाही? हा, असाच वेडापणा केला रमाईने, शेणाच्या गौऱ्या थापून पाठवले विदेशाला नवऱ्याला तिने. राज्यघटना लिहिली त्याने. असा वेडापणा व्हायला पाहिजे माय. तुमच्यामध्ये सगळ्यामध्ये येडापणा आहे ते ज्ञानाचा बरं का. वेडी म्हणतात मला प्रयोग, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला,
वेडी
वेडी म्हणतात मला प्रयोग, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला प्रयोग, वेडी म्हणतात मला,
वेडी म्हणतात तुला बाई, वेडी म्हणतात तुला,
वेडी म्हणतात मला बाई, वेडी म्हणतात मला,
वेडी म्हणतात तुला बाई, वेडी म्हणतात तुला,
वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात मला,
वेडी म्हणतात, वेडी म्हणतात तुला. असाच वेडपणा केला बीओ साहेबांनी.
हा, असाच वेडापणा केला पिऊ साहेबांनी.
घेऊन निघाले शिक्षणाची वारी उमरी तालुक्यासाठी.
हा, ते बी गाव दुसऱ्या बारचं निवडलं Bitnaal. सुंदर शाळा, स्वच्छ शाळा, मोठा गावचा मोठा मळा आणि शेजारचा असल्यामुळे, मामाचं गाव मावशीचं गाव असल्यामुळे तुमचं गाव निवडलं. मुला मुलीचे शिक्षण उंच करण्याला असा वेळापण माझा साहेब केला. म्हणून म्हणतोय माय, वेडी म्हणतात मला पण,
वेडी म्हणतात तुला, वेडी म्हणतात तुला ग बाई, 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 वेडी म्हणतात
वेडी म्हणतात हिला बाई ग, वेडी म्हणतात हिला, वेडी म्हणतात हिला ग, वेडी म्हणतात हिला, वेडी म्हणतात हिला बाई ग, वेडी म्हणतात हिला, वेडी म्हणतात हिला ग बाई, वेडी म्हणतात हिला, वेडी म्हणतात हिला बाई ग, वेडी म्हणतात हिला, वेडी म्हणतात हिला बाई ग, वेडी म्हणतात हिला. ओके. हॅलो बितनाळकर.
माझ्या जीवाचं पाड भेटलं.
हे वेडी हे आमचे मार्गदर्शक निंबुरवाड सर आहेत. अगदी आपली तब्येत बरी नसतानाही तुमच्यासाठी, या बितनाळकरासाठी आम्ही त्यांना थांबायला सांगितलं होतं, पण बितनाळकरांना मला भेटायचं.